नमस्कार भावांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडिवली कल्याण यांचा बिंदोडचा बादशाह हिंद केसरी भारत केसरी मथुरची शर्यत जमलेली एक प्रेक्षणीय शर्यत. तर ती किती गोंड्यांवर शर्यत असणार आहे आणि साईड कोणती असेल हे तुम्हाला मी या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर भावांनो, उद्या मौजे ओवळे मौजे ओवले तालुका पनवेल इथं प्रेक्षणीय बिंदोडच्या शर्यती असणार आहे. कारण ओवले अ, फाटी म्हटल्या फाटी म्हटल्यानंतर या मैदानाला असं नाव दिले की पब्लिकचं डिमांड. ओवले बिंदोड फाटी म्हणजे पब्लिकचं डिमांड, कारण की ह्या फाटीवर खूप पब्लिक असते. तुम्ही नेहमीप्रमाणे बघत आले असणार. याच फाटीवर ओवलेला अ, उद्या मथुरची एक प्रेक्षणीय बिंदोडची शर्यत जमलेली आहे. तर ती कुणाविरोधात? शाहीर कुमार स्वामी साई सचिन शेठ घड घरत कडाव ओवले यांचा जो शाहीर आहे, त्यांनी आत्ताच अ, खरेदी केली होती करारामध्ये फिफ्टी फिफ्टी पर्सेंट. त्यांचा हा शाहीर हिंदकेसरी अ, आणि विरुद्धात मथुर. तर साईड कोणती आणि किती गोंड? तर भावांनो, अ, तुम्ही हा बॅनर बघू शकताय. खरं तर कोणी बॅनर सोडला होता सुरुवात सुरुवातीला बिंदोड बिंदोड प्रेक्षणीय बिंदोड. आमची साईड उजवी असणार आहे आणि शहरात एक गोंडा दोन बादल्यांवर असणार आहे. म्हणजे शाहीरची साईड असणार आहे उजवी आणि जोड द्या डाव्या साईडने. म्हणजेच काय होतोय, एक गोंडा म्हणजे एक्कावन्न हजार रुपये. एक्कावन्न हजाराची शर्यत जमलेली आहे रक्कम स्वरूपात आणि साईड असणार आहे शाहीरची उजवी आणि डाव्या साईडने मथुर आपल्याला पलताना दिसणार आहे, एवढं निश्चित. खरं तर कालपासून हा शाहीरचा बॅनर होता ओवले बिंदोड मैदानासाठी. कोणीतरी जोर द्या डाव्या साईडने, आमची साईड उजवी असणार आहे. तर शाहीरची साईड उजवी आणि मथुरनी त्याला शर्यत घेतलेली आहे, पकडलेली आहे. मथुर डाव्या साईडने आपल्याला पलताना दिसणार आहे. त्यामुळे कोण होईल एक एकावन्न हजारचा मानकरी? उद्या डोळ्याचं पारणं फेडणारी शर्यत होणार आहे. उद्या मौजे ओवले तालुका पनवेल प्रेक्षणीय बिंदोड शर्यत. बेस्ट ऑफ लक दोन्ही नंदींना. धन्यवाद.